Shiv Sena वर्धापन दिन मेळाव्यात Ramdas Kadam यांनी अजित पवारांवर निशाणा साधला होता आणि अजितदादा महायुतीत उशिरा आले असते तर चाललं असतं असं वक्तव्य कदम यांनी केलं आणि त्यावरून राष्ट्रवादी अजित पवार गटानं तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर कदमांनी चक्क घूमजाव केलंय. अजितदादांसारखा नेता पाहिला नाही असे गौरवोद्गार काढतानाच महायुतीत मिठाचा खडा टाकायचा नाहीये असंही कदम यांनी Zee 24 तासशी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचाही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं.
मी काल विनोदानं असं म्हटलं की थोडं लेट झाले असते तर आम्हाला 9 मंत्रिमंडळ मिळाले असते. हा त्या मागचा माझा हेतू होता, फक्त बाकी काही नाही. अजितदादांसारखा माणूस नाही आहे, तुम्हाला आज सांगतो. सकाळी 6 वाजता उठून महाराष्ट्रामध्ये जनहिताची कामं पाहणारा पहिला नेता मी अजितदादा पाहिला आहे. आणि आम्हाला युती टिकवायची आहे, महायुती टिकवायची आहे, कुठेही मिठाचा खडा आम्हाला टाकायचा नाही. फक्त माझा हेतू शुद्ध होता, थोडं लेट झाले असते, 9 मंत्रिमंडळ आमच्या पदात पडली असती आणि आज महाराष्ट्रामध्ये आमची ताकद अधिक वाढली गेली असती. एवढा फक्त माझा उद्देश होता आणि ते बोललो मी.